नमस्कार सगळ्यांना, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे मसूर डाळीचा डाळकांदा. तर त्यासाठी मी हे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. तर हे कांदे मी तव्यात टाकून घेते, कढईमध्ये सॉरी. हे बघा, आता तेल टाकून घेऊया थोडंसं. कांदा चांगला लाल भडक भाजला गेला ना मग डाळ टाकायची, म्हणजे करकर लागत नाही कांदा खाताना. मी कांदा चांगला परतून घेते. हे बघा, कांदा मस्त भाजला गेलाय, बघू शकताय. आता आपण ही भिजवलेली मसूर डाळ घालून घेऊयात. अगदी झटपट होणारी भाजी आहे डाळ कांदा, आणि खायला पण चांगला लागतो आणि शिजतोय पण पटकन. डाळ भिजवल्यामुळे तर एकदम पाच मिनिटातच आपलं डाळ कांदा तयार होतो. तर आता आपण ह्यात तिखट मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आणि काळं तिखट घालायचं चमच्याभर. तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट. आणि थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. आता एक पाच ते सहा मिनिटं याला शिजवून घेऊयात. हे बघा, मस्त आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. आता खाण्यासाठी तयार. गरम गरम भाकरी डाळ कांदा एकदम छान लागतो. तर कसा वाटला डाळ कांदा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला नवनवीन पदार्थ करण्याची प्रेरणा मिळेल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.